आता बारीक चाळण लावलेली आहे आणि आपण आता कडबा टाकणार. पण कडबा ना जेव्हा पण आपण कुट्टीत टाकू त्यावेळेला कडबा हा वाळलेला असला पाहिजे. चांगला वाळला की चांगली कुट्टी होते. तर आता आपण बारीक कुट्टी केलेली आहे, तर बघू शकता ह्या असा भुसा होतो अशा प्रकारे आणि हा आपल्या मेंढरांसाठी भुसा आहे. आणि आता तुम्हाला बारीक चाळण लावून दाखवली मी. तसंच ही जी चाळण आहे ही आपल्या मोठ्या जनावरांसाठी, जसं गाई म्हशी वगैरे आहेत ना, त्यांच्यासाठी ह्या चाळणीतनं आपण चारा काढायचा आहे. आणि अशा प्रकारे ह्या कुट्टीमध्ये भले छोटी आहे, तर बघू शकता आता हा जो आहे मुरघास आहे आणि आपण ना हा विकत आणलेला आहे. आणि हा विकत आणलेला चारा बघू शकता, हा जे कणसाचे तुकडे आहेत ते केवढे मोठे मोठे आहेत. आता हा ह्यानी कशाने कट केलंय ते आपल्याला माहित नाहीये, पण असे आहेत. हे काय होतंय की हा जो चारा आहे हा वेस्ट जातो. आता ह्यातले बारीक बारीक जो चारा आहे ना तो शोधण्यामध्ये शोधून खातात, आणि जो चारा जास्त जाड जाड आहे कुटीचा वगैरे ह्या चाऱ्याचा तो मात्र वाया जातो. मग आपण आता काय केलंय, जो आता विकत तर आणलेला आहे एवढा आपण वाया घालवणार आहोत का, तर नाही. मग ह्यासाठी आम्ही आमच्या कुटीमध्ये बारीक ह्याची कुटी करतो आणि मग घालतो. मग मात्र मेंढरा आपली ही चांगला चारा खातात. आणि आपण विकत आणलेल्या ही चाऱ्याचा आपण वेस्ट घालवायचा नाही, ह्यासाठी आपली जी कुटी आहे त्या कुटीचा आपण चांगला वापर करतोय की आपल्याला ही फायद्याची खूप कुटी आहे. म्हणजे ह्याच्यात जो चारा आपण टाकतो तो अगदी बारीक होऊन येतो आणि मेंढरांसाठी तर खूपच चांगला आहे बारीक कुटी. मग आता हा जो चारा आहे आम्हाला डबल कुटी करायला लागते. जसं आता आता हा कुटी करून तर आपण आणलेला आहे विकत, पण ह्याची जी कुटी आहे ती आपली मेंढरं खात नाहीत. मग हा कुटी आपण ह्या जो चारा आहे आपल्या कुटीत टाकून हा आता जो बाहेर येईल ना चारा तो मी तुम्हाला दाखवते किती बारीक येतो चारा. आणि जे हे कणसाचे तुकडे आहेत ना ह्याचे तुकडे पण दाखवते की किती प्रकारे बारीक होतो. आता हे बघा, हे सर्व मी तुकडे घेतलेले आहेत कणसाचे. आता हे त्या लोकांनी कुट्टी केलेले किती जाड तुकडे आहेत. आता ह्या मशनीत मी हे तुकडेच तुम्हाला दाखवते की हे टाकून किती बारीक प्रकारे ते बाहेर येतात ते तुम्हाला दाखवते आता.
आता हे बघू शकता, हे कुट्टी केलेली आहे आम्ही आणि ह्याच्यात तुम्हाला म्हणजे असा अख्खा कणीस हा तुम्हाला कुठंच दिसणार नाहीये. ही पूर्ण कुट्टी बारीक झालेली आहे. आता ही मात्र मेंढर आपली व्यवस्थित खातील. आता तुम्हाला दाखवते कणसाचे तुकडे कशा प्रकारे झालेले आहेत. आता खूप बारीक झालेले तुकडे आहेत, त्यामुळे हे बघा असे तुकडे मेंढरं चावून खातील. पण जर ते आता मी पहिले दाखवले ना त्यातले मात्र ना शेडवर असे गवानीतनं वगैरे असे साठलेले असतात, ते खात नाहीत मेंढरं. आता ह्याची मात्र कुट्टी व्यवस्थित प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे हे खातात, ह्याच्यातला शिल्लक वगैरे काय राहत नाही. मग ह्या कुट्टीचा हा आपला फायदा एक आहे की चारा आपला बारीक होतो. तर खूप सारी लोकांनी मला विचारलेलं की कुट्टीमध्ये एवढा बारीक भुसा कसा होऊ शकतो. तर बघू शकता माझी कुट्टी केवढी मोठी आहे. तर काही लोकांना असं वाटेल की एवढीशा कुट्टीमध्ये एवढाच भुसा कसा होतोय, तर तुम्हाला दाखवते मी करून सुद्धा. आता जर समजा गाई म्हशींना आपल्याला कुट्टी करायची असेल कडब्याची तर ह्या चालणीने करायचं आहे, आणि आपल्या मेंढरांसाठी जर करायचं आहे कडब्याची कुट्टी तर ह्या चालणीमध्ये करायचं आहे. आता ह्या दोन्ही चालणीमध्ये मी कुट्टी करून दाखवते कशा प्रकारे चारा पडतोय. आपली जी ही कुट्टी आहे हिला म्हणजे जास्त काही करायचं नाही आहे आपल्याला. ही का कुट्टीमध्ये दोन ब्लेड आहेत आतमध्ये आणि ती पाच सहा महिन्यात तरी त्याला धार करायचं आहे. आणि आपली जी घरातली लाईन लाईन आहे ना सिंगल फेस, त्याच्यावर ही कुट्टी चालते, त्यामुळे ह्याच्यात काही जास्त असा प्रॉब्लेम येत नाही. आणि ग्रेसिंग करायचं आहे आपल्याला, त्यामुळे ही कुट्टी सगळ्यात भारी आणि आपलं कामही सोपं करते. आपल्या बा जनावरांसाठी जसं आता मेंढरं वगैरे आहेत त्यांच्यासाठी बारीक चारा, कारण ज्यांना मोठी मे जनावरं आहेत त्यांच्यासाठी मोठे जाडाही चारा काढता येतो. त्याला बारकी आहे कुट्टी पण काम मात्र खूप चांगले करते. तसाच आपल्याला त्याला जागाही कमी लागते आणि जो आपले जास्त चारा ठेवायला जागा लागते तीही सोपं करून ठेवते. जर स्टोरेज वगैरे करायचं तर छोट्या जागेत आपला अगदी चांगलं काम होतो. मग अशाने काय होतं की ही कुट्टी सगळ्यात भारी आहे. आता नाही नाही बोलला तरी ह्याच्यात ना तुम्ही मक्का समजा भरडू शकता, गहू भरडू शकता, त्याच्यासोबतच आपला जो आपला जोंधळा वगैरे आहे तोही हे करू शकता, भरडू शकता. जसं कडबा वगैरे आपला तोही बारीक करू शकता. आणि सगळ्यासाठी ही कुट्टी सगळ्यासाठी चांगली आहे. त्याच्यासोबतच आम्ही ह्याच्यात ना लेंडी पावडर सुद्धा करतो, म्हणजे आपले जे लेंड्या आहेत सुकून त्याची पावडर सुद्धा ह्याच कुट्टीमध्ये करतो. त्यामुळे ही सगळ्यात फायदेशीर कुट्टी आहे. दिसायला छोटी, जागा पण कमी लागते आणि सगळ्यात जास्त काम करते. आता काही ना असं वाटेल की ही जी छोटी कुट्टी आहे मग हिची प्राइस पण कमी असेल, तर तसं नाही आहे. जसं आपण साधा चाप कटर वगैरे आणतो ना, ते नाही नाही बोलला तरी तीसपर्यंत आपल्याला भेटेल. पण ही जी आहे ती छोटी असली ना दिसायला तरी ही जी पन्नास ते पंचावन्न हजाराकडे हिची प्राइस आहे. का? कारण की तिची कामही तशी आहेत.